हॅलो.
हॅलो.
कोण आहे?
गोपिका ज्वेलरी मधनं बोलतोय. लक्ष्मी कृष्णा सोनवणे आहेत का?
हा.
बरं, त्यांचं कुपन निघलेलं आहे.
हा, कशाचं हे?
तुम्ही ज्वेलरी खरेदी करायला आले होते का?
हा हा, हो.
पोत घ्यायला आले होते का गोपिकामध्ये?
आले होते, आले होते.
बर बर बर.
हा.
मग कुपनवर काय लागलं?
काय लागलं कुपनवर? हा.
कुपन वरती लागलंय फ्रीज, सॅमसंगचं डबल डोअर.
हो का?
मोठं फ्रीज. खूप खूप अभिनंदन आपल्याला.
हो हो, भाग्य तुम्हाला बी अभिनंदन, अभिनंदन. आवाज वाटत.
आपल्याला हे फ्रीज घरपोच मिळणार आहे, त्यामुळे ना ऍड्रेस पाठवून द्या व्हॉट्सअप वरती याच नंबरला.
हा. बरं बरं, आता.
आणि आता युट्यूब वरती लाईव्ह पहा.
काय करावं लागल?
काही नाही करावं लागन, मी पाठवून देतो तुम्हाला फ्रीज. ठीक आहे?
बरं, मग काही पत्ता गित्ता तर नाही पाठवावं लागत दुसरा? आता पत्ता देईल ना सगळ्या त्याच्यावर लिहून.
नाही ना, पत्ता पाठवा लागन. पत्ता पाठवा तुम्ही, ठीक आहे?
बरं, असं आधार कार्डाचा फोटो काढून आणि मग त्याच्यावर सगळा पत्ता राहतो, तसं दाखिलं चालेल ना तुम्हाला काढून?
हा हा, फोटो काढून पाठवा.
बरं बरं.
हो.